संग्रामपूर तालुक्यातील वरवटबकाल या गावी संत रुपलाल महाराज मंदिर परिसरामध्ये मागील वीस दिवसापासून सुरू असलेल्या बालसंस्कार शिबिराचा आज समारोप झाला.
लिंगाची.
मागील वीस दिवसापासून रुपलाल महाराज मंदिर आवारात संग्रामपूर तालुक्यातील तसेच इतर जिल्ह्यातील जवळपास दीडशे ते दोनशे बालक शिबिरात सहभागी झाले होते.
काम होतं, म्हणून आपल्या शिबिराची जाहिरात एवढी मोठी झाली, कारण आपल्या गावातच तीन ते चार पत्रकार आहे.
गजानन महाराज दहीकर यांच्या मार्गदर्शनात या सर्व मुलांना संस्काराचे धडे देण्यात आले.
आज आपण भाऊला पाहून आलो की सांगायचं काम नाही, पहिल्या दिवशी आणि आजच्याही दिवशी दातर साहेबांनी इथली त्या ठिकाणी पीठ टाकली आणि शिबिराचा वावपा झाला.
आज जवळपास वीस दिवसानंतर या कार्यक्रमाचा समारोप या ठिकाणी झाला.
श्रीराम महाराजांचे आवडते शिष्य पंढरीनाथ महाराज साळीस्कर यांनी बी आपल्या शिबिराला भेट दिली.
यावेळी शिबिरात
महाराष्ट्रात गाजलेले विनोदाचार्य लांडे महाराज यांनी शिबिरात भेट दिली.
सहभागी असलेल्या सर्व
लांडे महाराजांनी तर खुद्द माळेगावला चार.
मुला मुलींचे आई वडील या ठिकाणी हजर झाले.
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूप, नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ती, नमो सद्गुरु बसवापूर.
वीस दिवसाच्या शिबिरात आपल्या पाल्यांनी नेमकं काय शिक्षण घेतलं, काय शिकवलं गेलं आणि ते किती अवगत केलं हे सुद्धा या ठिकाणी उपस्थितांना दाखवण्यात आलं.
मनुष्यपुत्रा ख्याती केली शिया शिफारस
श्री संत रुपलाल महाराज सेवा समिती, नागेश्वर महाराज संस्थान समिती, श्रीराम मंदिर संस्थान समिती आदी सर्व समितीचे, देवस्थान समितीचे पदाधिकारी प्रमुख या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारणे तुकया तुका सोडला मानव सुधारी परी हालीला निरभिसारी कुसळ तुका तुका तोची हा परब्रह्म जया पूजिले आदरे पाणी विमान केले
यावेळी अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले.
तनु रूपी.
शेवटी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिबिरात सहभागी झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रमाणपत्र देण्यात आले. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, वरवटबकाल.